महावि महाविकास आघाडीच्या महामेळाव्यामध्ये या ठिकाणी सर्व प- पक्षीय उमेदवार, कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. अशातच या ठिकाणी महा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी जी सभा आयोजित आपले करण्यात आलेली आहे विक्रमगडला, या ठिकाणी सी पी एमचे पदाधिकारी राजाराम गहला साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून आपले घेऊया या इलेक्शनच्या बाबतीत आपल्या पालघर लोकसभाबाबत आपलं आपल्या उमेदवाराबाबत काय मत ने काय मत नेमकं आहे, त्याबद्दल आपण आम्हाला माहिती द्या.
आज मी ही आपले आपल्या पालघर मतदारसंघाची जे महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीच्या मीटिंगला या ठिकाणी आपण आलेला आहे. हा महाविकास आघाडी आपल्यानी कशा पद्धतीने आपल्याने उभी करायची आहे आणि उभी करत असताना गेल्या दहा वर्षापर्यंत आपला मोदी सरकार, या मोदींनी आपल्या गरिबाला, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, अत्याचार दलिताला आणि सर्वांना आपल्याला फसवण्याची कामं सगळी केलेली आहेत. त्याला त्यांनी सांगितलं, तुम्हाला मी पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यावर तुमच्या जमा करतोय आणि त्याचबरोबर तुम्हाला फुकट धान्य देतोय, फुकट तुमची योगली योजना तुम्हाला देत आहे, फुकट तुम्हाला नोकऱ्या देत आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळा फसवणूक केलेला आहे. पण या जर समजायचा मोदी सरकार आहे, हा दलालांचा सरकार आहे, हा सरकार चोरांचा आहे. आपल्याला दिसलं आपल्याला की ह्या जर याच्यातून हा शिंदे जे आहे, एकनाथ शिंदे, या एकनाथ शिंदेनी आपल्याला अजित ठाकरे
आदित्य ठाकरे
अजित ठाकरेचा जो समजायचा त्यांच्याकडून बाळासाहेब ठाकरेकडे जाऊन त्यांच्याकडून शिकला आणि त्याचबरोबर त्यांनी त्या बाळासाहेब ठाकरेला फसवलं नाही, परंतु हे सगळ्या सामान्य जनतेला फसवलेलं आहे. हा अधिकार, हा जर पूर्वीचा अधिकार आहे, जी बापाची संपत्ती जी आहे ती कोणाला त्याच्या मुलाला लागते, तर मुलाला लागत ना असताना कोणाचा कोणता घरगडीसारखा ठेवलेला त्याच्या नावावर त्यांनी ही जर समजायचा अजित ठाकरेची जी निशाणी आहे ती त्यांनी याने आपल्याला एकनाथ शिंदेनी घेतलेली आहे. म्हणजे ह्या त्या उद्धव ठाकरेची ही जर त्यांनी एकनाथ शिंदेनी घेतलेली आहे, ही उद्धव ठाकरेचीच नुकसानी केलेली असे नाही, हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या सामान्य जनतेची नुकसान केलेले आहे.
उद्धव उद्धव ठाकरेजी
आज परिस्थिती अशी होईल की जी जर समजायची बापाची संपत्ती इतरांना लागतोय, कोणत्या घरगडीला लागतोय, कोणी जर समजा समानाचा असतो पैसेवाला असा त्याला लागतोय. आणि त्याचप्रमाणे ही आपली जमीन जी आहे हे आपल्या मुलाच्या नावावर व्हायला पाहिजे. हा आपला अधिकार त्यांनी काढून घेतलेला आहे, म्हणून हे आपल्याला जनतेला फसवणूक केलेली आहे. याच्यासाठी सगळा सगळे लोकांनी सगळे जर तुम्ही महाविकास आघाडीने गावागावामध्ये पाड्यापाड्यामध्ये आपल्याला जाऊन याचा प्रचार केला पाहिजे. आणि हे जर समजायची आपली जर समजायचे या ठिकाणी आपली उमेदवार आहे
भारती कांबळे.
भारती कांबळे आपले उमेदवार आहे, त्याची निशाणी जी आहे ती समजा मशाल आहे. हा मशालचा सगळ्या ग्रामपंचायतमध्ये आपल्याला सगळा पाहिजे. असं नाही हा असं जे चोर आहेत हे चोर सगळं त्याच्यामध्ये या मोदीच्या याच्यामधून फर्नांडिसच्या याच्यातून सगळं आपल्या याच्यातून जनतेतून सगळं चोर गेलेला आहे. हा चोराचा सरकार त्या ठिकाणी बनवलेला आहे आणि ते तिथं चोर नाही, त्याचे जर समजायचा दलाल हे किड प्रत्येक ग्रामपंचायतल्या प्रत्येक समजायच्या गावागावामध्ये पाड्या पाड्यामध्ये त्यांनी शिरलेले आहेत. हे जर समजायचा याच्यावर लक्ष देऊन हे तुम्ही मोडून काढल्याशिवाय ही आपली परिस्थिती, हे आपला उमेदवार आपला निवडून येणार नाही. ह्या आपला दणका जर समजायचा या ठिकाणचा जो आहे तो आपला मतदारसंघाचा दणका दाखवण्याचे काम ह्या आपला सामान्य जनतेचा आहे. आपलं प्रश्न सोडवायचा असलं तर आपल्याला ह्या लढाईची एक मोठी मोठी लढाई आहे, ही आपल्याला करावा लागेल. एवढंच या ठिकाणी बोलून धन्यवाद.
बरोबर. एकंदरीत बघ बघितलं राजाराम गला साहेबांचं जर आपण मत व्यक्त मत बघितले तर एकंदरीत केंद्र शास- सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी जनतेची खूप निराशा केलेली आहे, फसवणूक केलेली आहे असा त्यांचा सूर दिसून येत आहे.
आपण आम्ही येत आलोपर्यंत तो भाषण कसा संपवला,
आणि म्हणून ही सगळी महाविकास आघाडी ही एकत्र आलेली आहे त्याच्या विरुद्ध आणि हेच आपल्याला इथून दिसून येते.
तो आधार तर लावताच ना.
आणि खरोखरच या ठिकाणी आता हळूहळू आपण बघत असाल हळूहळू महाविकास आघाडीचे सभेसाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, अनेक पक्षाचे संघटनाचे कार्यकर्ते जमायला सुरुवात आहे. प्रेस रिपोर्टर गणेश बसवत, गंगाराम वारंगळे, MASHAL. धन्यवाद.